ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पाच्या अनुषंगाने श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर, समर्थनगर, कुसूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुदेव दत्त या मूर्ती प्राण प्रतिष्ठापनाच्या 19व्या वर्धापना दिनानिमित्त सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी कार्यक्रमाच्या प्रथम दिवशी ह.ब.प. श्री तुकाराम महाराज दुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये तेथे उपस्थित असलेल्या सर्व स्वामी भक्तांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
समर्थ ओम श्री स्वामी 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 समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.